नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप स्पेशल असणार आहे आणि महत्त्वाचा देखील असणार आहे, कारण की आता थंडी खूप वाढलेली आहे. म्हणजे पुणे, मुंबई, गावी सगळीकडेच थंडी वाढलेली आहे. आणि जर तुमचं लहान बाळ खूपच लहान असेल, म्हणजे सहा महिन्यांच्या आतलं असेल, तर त्याला थंडी किंवा सर्दी होणं मह म्हणजे होतेच होतेच सर्दी मुलांना, कारण त्यांची रोगप्रतिकारक शक्ती तेवढी नसते डेव्हलप झालेली आणि मग ते सर्दी होते त्यांना. आणि जरी तुम्ही डॉक्टरकडे घेऊन गेलात तरी डॉक्टरही त्याला काहीच उपाय करू शकत नाहीत, कारण एवढ्या लहान बाळाला औषध वगैरे देणं तर खूप रिस्की आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा की घरगुतीच उपाय करा. जेव्हा माझं बाळ खूप लहान होतं आणि त्याला सर्दी झाली होती, अराउंड तो दोन महिन्यांचा असेल आणि त्याला खूप सर्दी झालेली, इतकी की तो घुरघुर करत होता, म्हणजे आपण घोरतो कसा तसा आवाज येत होता तो झोपल्यानंतर. मी तर खूप घाबरून गेली होती की काय झालं एवढं सगळं, त्याला श्वास घेताना थोडा प्रॉब्लेम होत होता. मग मी इमिजिएटली डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरला विचारलं की असं काय करू मी, माझ्या बाळाला एवढी सर्दी झाली तर तुम्ही काय कराल, वाफ वगैरे द्या, कारण की आपल्याला तोच एक ऑप्शन मिळतो लहान मुलांसाठी की डॉक्टरला गेल्यावर आपण बोलतो की अरे प्लीज वाफ द्या म्हणजे त्याला फरक पडेल. पण माझं बाळ त्या टाईमला खूपच लहान होतं, म्हणजे एक महिन्याचंच असेल, तर त्याच्यामुळे वाफ द्यायलाही नकार दिला डॉक्टरने. डॉक्टर बोलले की त्याला व्यवस्थित गरम कपडे घाला, अंघोळ घालू नका दोन दिवस, त्याला फक्त पुसून घ्या आणि ओवाचा धूर वगैरे आहे ते द्या आणि एक नेझल स्प्रे मिळतो, एक पिंक कलरचा जो असतो ना तो, तो एक मिळतो आणि तो फक्त ते ड्रॉप एक एक टाकायला बोल सांगितलं आणि बोलले की जर नाही फरक पडला तर परत या, तर असं सांगितलं. मग मी जास्त हे नाही केलं. मग ते एक ते वाफाराची जी मशीन असते ना ती मी मेडिकलमधून घेतली, म्हणजेच इन केस नंतर आपल्याला जर कधी त्याला सर्दी झाली तर आपण ते हँडल करू शकतो. मग काय केलं की पहिले म्हणजे घरगुती उपाय सगळ्यात बेस्ट आहे. जर तुमचं बाळ सहा महिन्यांच्या खाली असेल ना तर ओवा, ओवा हे तुमच्यासाठी अमृत असल्यासारखं आहे ते लहान मुलांसाठी. म्हणजे काय करायचं, ओवा जो आहे ना तो पहिले तव्यावरती भाजायचा. आपल्याकडे कॉटन किंवा आपण जे बाळूतं घेतो, सगळ्या लहान मुलांना तर आपल्याकडे तर बाळूतच वापरतात, म्हणजे मी तरी तेच वापरलं, कॉटनची जी साडी असते ती. जो ओवा भाजायचा त्या ओव्यामध्ये एक दोन लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, ओके. ते भाजलं का तो जो ओवा तव्यातून उतरवायचा, त्या साडीच्या कपड्यामध्ये टाकायचा, त्याची एक गाठ बांधायची आणि त्या गाठीने असा वास द्यायचा हळूहळू. तो का वास खूप स्ट्रॉंग असतो, तुम्ही पण घेऊन बघा मग तुम्हाला समजेल की किती स्ट्रॉंग असतो. जरा हळूहळू हळू देत राहत देत राहत असं करायचं आणि बाळ झोपताना बाळाच्या बाजूलाच ना ती जी गाठ आहे ना ती ठेवायची. त्याच्यानंतर अजून पण काही माणसं करतात की धूर करतात. म्हणजे काय करायचं, आपल्याला अगदीच खूप धूर नाही करायचं आहे जेणेकरून बाळाला त्रास होईल, कारण की आपलं बाळ खूप लहान आहे. मग काय करायचं की आपल्या घरामध्ये आपण धूप वगैरे पेटवतोच देवासाठी, तर तसं छोटंसं भांडं असेलच ना, तर त्याच्यामध्ये आपण धुपाच्या जागी ओवा टाकायचा, म्हणजे घरामध्ये ओव्याचा वास येईल आणि तो वास बाळ घेत राहील, म्हणजे बाळाला त्रास होणार नाही. आणि हे खूप इफेक्टिव्ह आहे, मी माझ्या बाळासाठी केलं आहे आणि माझ्या बाळाला तीन ते चार दिवसांमध्ये सर्दीचा त्रास गेला होता. मी त्याला कोणतंच बाहेरचं औषध दिलं नव्हतं, फक्त तो जो एक नेझल स्प्रे असतो ना ते दिला होता आणि बस. बाकी ओवा, ओव्याचा धूर झोपायच्या आधी त्याला तो शेक द्यायची आणि झोपायच्या आधी मी धूर करूनच झोपायचे घरामध्ये. फॅन वापरायचा नाही जास्त, बाळाला गरम कपडे घालायचे, बस एवढं केलं ना तरीही खूप फायद्याचं आहे. हे सगळं तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि फरक जाणवेलच तुम्हाला. बघा, घरगुती उपाय खूप महत्त्वाचे असतात. आणि असं पण म्हणतात काही लोकं की जे राईचं तेल असतं, मी नाही ट्राय केलं पण मी हे ऐकलंय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. राईचं तेल आहे ना ते बाळाच्या पाय, तळपाय असतो ना त्याला जरा लावायचं, मसाज करायची त्या पायाला, म्हणजे पायाचे दोन्ही पायाला मसाज करायची आणि मग झोपवायचं. अ, चला तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.